सरांना फोन करू बरे.
पन्नास ते शंभर आपले, शंभर म्हणजे आपले कोण आहे हे आपण कामं करणार आहे. ते समाजातले काही बेनिफिट लोक असे आहेत की ते या समाजाच्या कामामध्ये आम्ही सहभाग करत असतात. उदाहरणार्थ काही याच्या प्लॉटवर किंवा झाडं बांधण्याचा याचा प्रश्न येतो, मी झाला व्हॉट्सअपच्या निर्मितीतून घडणाऱ्या गोष्टी हे तुम्ही लोकांनी सुद्धा देण्याचा प्रयत्न केला. आपण ते आपण एवढं याचं पुस्तकाचं काढण्याचा उद्देश तीनशेपर्यंत त्यांना तीनशेपर्यंत पुस्तक जर काढू किंवा न काढण्याचा प्रश्न जो होता लोकांचा तो आपण.
जय नरहरी. आज महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव व ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळाव्याची मीटिंग संपन्न झाली. त्यात प्रामुख्याने विधवा, विधुर, घटस्फोटित यांच्यासाठी हा दिव्यांग यांच्यासाठी हा मेळावा आम्ही आयोजित करत आहोत. त्या मेळाव्यात दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी मातोश्री बँक्वेट हॉल जळगाव या ठिकाणी या मेळाव्याचं आम्ही आयोजन करत करीत आहोत. या मेळाव्यात जास्तीत जास्त समाज बांधवांनी नोंद करावी व मेळाव्या मेळाव्यात यावे अशी विनंती मी महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव यांच्या वतीने करत आहोत. मित्र, या जमान्यात व्हॉट्सअप ग्रुपची निर्मिती करून वेगवेगळ्या प्रलोभन समाजाला देण्याचा प्रयत्न काही समाजबांधव करीतात. त्या त्या दृष्टीने आमचा हा मेळावा हा विनामूल्य असून सगळ्या समाजबांधवांना पूरक असा मेळाव्याचे आयोजन आमचे सर्व संघटनेचे लोक अहोरात्र मेहनत घेऊन करत आहेत. त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करावे व अशा वरीलप्रमाणे जे विधवा, घटस्फोटित किंवा दिव्यांग समाजबांधव असतील त्यांच्यासाठीच आम्ही हा मेळावा आयोजित आयोजित केला आहे. यांनीच कृपया मेळाव्यात यावे अशी मी आपणा सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून नम्र विनंती करीत आहे.